ठेवायचं असेल तर तीन गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या आहेत. एक तर म्हणजे काय की तुमचा आहार व्यवस्थित असणं अतिशय महत्त्वाचं आहे. दुसरं म्हणजे काय तर आपला नियमित व्यायाम असणं महत्त्वाचं आहे आणि तिसरं तुमची लाईफस्टाईल चांगली असणं महत्त्वाचं आहे. आता या तिन्हीपैकी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा कोणता येतो तर तो म्हणजे हेल्दी डाएट. बरीच लोकं काय असतात की आजकाल नो डाऊट लोकं खूप हेल्थ कॉन्शियस झालेली आहेत आणि डाएटबद्दल बरीच जागरूकता निर्माण झालेली आहे. पण तरीसुद्धा ज्या रेटने काही हेल्थ कंडिशन्स म्हणजे डिसिजेस वाढत आहेत किंवा पॅथॉलॉजिकल कंडिशन्स वाढत आहेत त्या रेटनी बघायला गेलं तर अजूनही अतिशय लोकं ही कमी जागरूक असतात किंवा फारसं लक्ष देत नाहीत. आणि म्हणूनच आज एका वेगळ्या विषयावर मी सांगते. अर्थात नेहमी मी तुम्हाला डाएटवरच सांगत असते, पण तरीसुद्धा आज एक या दृष्टीने मी एक पुस्तकाचा तुम्हाला सांगणार आहे की आरोग्यदायी आहार हे पुस्तक आपलं यावर मी डिस्काउंट ठेवलेला आहे. आणि याचं कारणही तसंच की ही आपली दुसरी आवृत्ती आहे आणि पहिली आवृत्ती सगळ्या गेलेल्या आहेत आणि ही दुसरी आवृत्ती आपण लॉन्च केलेली आहे. आणि हे का केलं बेसिकली की आता यूट्यूबवर तर मी सांगत असतेच नेहमी, पण तरीसुद्धा एक असं काही घरी आपल्या नेहमी असलं पाहिजे की जे पटकन उघडून बघता आलं पाहिजे की अरे काय होतं आणि काय सांगितलेलं होतं, तर यासाठी आपल्याला काय घेतलं पाहिजे काय नाही घेतलं पाहिजे. ही बरीच लोकांमध्ये अजूनही त्याची जागरूकता कमी आहे असं म्हणायला हरकत नाही. पण हे पुस्तक लिहिण्यामागचं कारण काय तर आणि हे सगळ्यांपर्यंत पोहोचावं याचं कारण काय तर एकतर सर्वसामान्य लोकांमध्ये आहाराविषयी अजूनही बऱ्यापैकी जागरूकता दिसून येत नाही, तर ती जागरूकता निर्माण करणं. दुसरं म्हणजे सर्वांनाच भरपूर फिया भरून डायटिशियनकडे जाणं प्रत्येक वेळी शक्य नसतं आणि खूप लोकं अशी आहेत की ज्यांना माहितीसुद्धा नसतं की अनेक आजार हे फक्त तुम्ही डाएटवर कंट्रोल केल्यामुळे बरे होऊ शकतात. बऱ्याच वेळेला काय होतं की आपल्याला एक सवय झालेली आहे की काहीही झालं तरी पटकन गोळी घ्यायची, औषध घ्यायचं आणि मग ते बरं होऊन जातं. पण बऱ्याच वेळेला काय होतं की आपण आहारामध्ये थोडेसे बदल केले तर तरीसुद्धा आपल्याला औषधाशिवाय आपण बरे होऊ शकतो. ही संकल्पना अजून लोकांमध्ये नाही आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं की जसं तुम्ही शरीराला जर व्यवस्थित बॅलन्स डाएट दिलं तर निम्म्यापेक्षा जास्त डिसिजेस हे आपोआपच बरे होतील, त्यांना औषधाची गरजच नाही आहे. आणि prevention is better than cure हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. तर हो, सगळेजण आधी विचारतात की प्राईस काय आहे, सांगणार आहेच, पण त्याआधी थोडंसं सांगतेय का की हे पुस्तक का सगळ्यांच्या घरी असलं पाहिजे. तर रोजचा आहार हेल्दी कसा बनवायचा, रोजच्या वेगवेगळ्या आजारांवरचे काही कॉमन आजारांवरचे जर तुम्हाला पूरक आणि मारक असे दोन्हीही काय पदार्थ असू शकतात, म्हणजे काय तर कोणते पदार्थ चालतात एखाद्या आजारानुसार प्रत्येक व्यक्तीची रिक्वायरमेंट ही वेगवेगळी असू शकते. आणि प्रत्येकाचं कसं असतं की तुमच्या डाएटच्या सवयी असतील किंवा प्रत्येकाचं ट्रेडिशन वाईज असेल, सगळ्या सवयी या वेगवेगळ्या असू शकतात. तर प्रत्येक आजारावरचा आहार काय असेल, म्हणजे पूरक आणि मारक म्हणजे काय, तर कोणते पदार्थ चालतात आणि कोणते पदार्थ अवॉइड करायचे आहेत, कोणते पदार्थ टाळायचे आहेत. आता तुम्ही म्हणाल की आजकाल हे सगळं गुगलवर सर्च केलं की मिळतंच की, पण गुगलवर सर्च करणं हे सगळं सर्वसामान्य एक मी म्हणेन आता की बरेच लोक काय करतात की सोशल मीडियावर सर्च करून अजून जास्त कन्फ्युजन वाढवून घेतात. काही वेबसाईटवर सांगितलेलं असतं की हे पदार्थ चालतील, काही वेबसाईटवर सांगितलेलं असतं की तोच पदार्थ चालणार नाही. आता हे सगळं करण्यासाठी कुठेतरी एक ठोस आपल्याकडे एक लिहिलेलं असलं पाहिजे की नाही बाबा हे आपण रेफर करू शकतो. तर हा मुख्य मुद्दा होता हे पुस्तक लिहिण्याचा. आणि लाईफस्टाईलच्या दृष्टीने, आरोग्याच्या दृष्टीने मी काही टिप्ससुद्धा यामध्ये दिलेल्या आहेत. आणि जसं तुम्ही म्हणाल की ॲज अ डॉक्टर मी बघत असते की कोणते कोणते आजार वाढलेले आहेत सध्या. आधी आपण कसं म्हणायचो की नाही अगदी डायबिटीज किंवा थायरॉईड एवढंच आहे, पण आजकाल इतक्या वेगवेगळ्या आजारांना सामोरं जावं लागतंय आणि याचं कारण म्हणजे आपली बदललेली जीवनशैली, आपली चुकीची आहार पद्धती. आता यामध्येच तुम्हाला फार काही मोठं करायचं नाही आहे, प्रत्येकाला काम असतंच, पण त्यामध्ये तुम्हाला किती व्यवस्थित सगळं दिलेलं आहे तर मी तुम्हाला दाखवते. आणि आधी प्राईज सांगते, कारण खूप जण आधी प्राईज विचारतायत. तर रक्षाबंधनाच्या निमित्ताने तुमच्या प्रियजनांना द्यायला तुम्ही तुमच्या बहिणीला देऊ शकता, तुमच्या घरातल्यांना देऊ शकता, बहीण भावाला देऊ शकते, असे सगळ्या प्रकारचं जे काही हे गिफ्ट, असं एक म्हणू शकाल की एक हेल्दी गिफ्ट, की एक हेल्दी गिफ्ट कुठले मिठाई किंवा काही वस्तू हे देण्याच्या ऐवजी हे पुस्तक तुम्ही गिफ्ट देऊ शकता. आणि हे याची किंमत आहे एकशे वीस रुपये, पण आत्ता आपण हे ऑफर प्राईजमध्ये ठेवलेलं आहे फक्त शंभर रुपये आणि कुरिअर चार्जेससुद्धा यामध्ये इन्क्लूड असतील. आता पुणे, मुंबई हे जवळचे जे आहेत हे सगळे कुरिअर चार्जेस यामध्ये इन्क्लूड असतील. अगदीच जर कुठे लांब असेल की फारच जास्ती लागत आहेत तर काहीतरी नॉमिनल त्याचं घेतलं जाईल, पण हे शंभर रुपयांमध्ये तुम्हाला पुस्तक तुमच्या घरपोच मिळेल. आता तुम्ही बघत असाल एकदम स्लीक, म्हणजे फार मोठं नाही आहे की अरे पुस्तक बघूनच टेन्शन यावं असं तर अजिबातच नाही आहे. अगदी हँडी आहे की तुम्ही कुठेही पटकन ठेवू शकता, पटकन रेफर करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं की सोपी भाषा, हे फार जास्त महत्त्वाचं आहे. तर यामध्ये सगळ्यावर मी हेल्दी कसं डाएट असावं, कोणते पदार्थ खावेत, कोणते पदार्थ खाऊ नयेत, हे सगळं दिलेलं आहे. कुठे मिळेल तर माझ्या पुण्याच्या क्लिनिकमध्ये हे पुस्तक अवेलेबल असेल. आणि जर तुम्ही पुण्याबाहेर असाल किंवा तुम्हाला पुण्यात असाल तरीसुद्धा लांब आहे आणि तुम्हाला ऑर्डर करायची आहे तर माझ्या क्लिनिकचा ॲड्रेस तर मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, यूट्यूबवर आहेच. पण तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल तर माझा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे, त्यावर तुम्ही whatsapp करा आणि हे पुस्तक तुम्ही ॲड्रेस पाठवल्यानंतर, पेमेंट डिटेल्स झाल्यानंतर हे पुस्तक तुमच्या घरी पोचवलं जाईल. स्पीड पोस्टनी हे पुस्तक तुमच्या घरी येईल. ऑल ओव्हर इंडिया हे तुम्हाला सगळीकडे मिळेल. जास्त क्वांटिटी घेतली तर अजूनसुद्धा डिस्काउंट मिळेल. दहाच्या वर पुस्तकं घेतली तर अजूनसुद्धा डिस्काउंट मिळेल. आता हे मी तुम्हाला सांगते की बऱ्याच जणांनी हे काय केलं होतं की संक्रांतीला वाटायला किंवा खूप लोक काय करतात बर्थडेसाठी रिटर्न गिफ्ट द्यायला, म्हणजे आता सपोज साठी आहे किंवा पंच्याहत्तरी आहे, खूप लोक काय करतात की आपण काहीतरी वस्तू देतो की अगदी शंभर रुपयेपर्यंत आपण वस्तू देणं किंवा कुठली मिठाई देणं किंवा बाकी काही देण्यापेक्षा लाईफ टाईम हे तुमच्या घरी राहणार आहे आणि तुम्हाला याचा खूप चांगला उपयोग होणार आहे. आता मी तर तुम्हाला सांगितलं की एकदा तुम्ही डायटिशियनकडे गेलात की तुम्हाला हजार ते दोन हजार, अगदी पंधरा पंधरा हजार रुपयांपर्यंत फी भरून आलेले पेशंट माझ्याकडे आलेले आहेत. तर आपल्याला असं काहीही करायचं नाही आहे आणि म्हणूनच सर्वसामान्य लोकांपर्यंत पोचणं हे सगळ्यात महत्त्वाचं ध्येय आहे. तर आता यामध्ये तुम्हाला दिसत असेल तर मी एवढ्या सगळ्या आजारांवर म्हणजे जवळपास चोवीस आजारांवर वेगवेगळे आहार, डाएट सगळं सांगितलेलं आहे की काय खायचं आणि काय नाही. आता यामध्ये अगदी कॉमन डिसीजेससुद्धा इन्क्लूड आहेत, म्हणजे जसं साधी ॲसिडिटी असेल किंवा weight loss तर आहेच आहे, यानंतर डायबेटीस आहे, थायरॉईड आहे, बी पी आहे, कोलेस्ट्रॉल आहे, सगळ्या प्रकारचे युरिक ॲसिड वाढण्यापासून सगळ्यापर्यंतचे आहार इथे दिलेले आहे. उंची वाढवणे, मायग्रेन, प्रेग्नन्सीमधला डाएट कसं असावं, मी हे तुम्हाला सगळं वाचून दाखवते. तर दमा मधलं डाएट कसं असावं, हाडांचे विकार म्हणजेच ज्यांना आर्थरायटिस आहे तर त्यांच्यामध्ये डाएट कसं असलं पाहिजे, कॉन्स्टिपेशनचा त्रास आहे तर त्यांच्यामध्ये डाएट कसं असलं पाहिजे, अगदी कॅन्सरपर्यंत मी यावर सगळ्याचं डाएट अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही बघू शकाल. अतिशय चांगला असा फॉन्ट आहे आणि पटकन वाचता येईल असं आहे, सोप्या भाषेत आहे, कोणतीही मेडिकल टर्मिनॉलॉजी वापरलेली नाही आहे आणि वापरली तरी त्याचा सगळा मी तुम्हाला सोप्या भाषेमध्ये सोप्यात सोपं यामध्ये करून दिलेलं आहे. आणि तुम्ही अगदी शेवटी बघाल किती पानांचं पुस्तक आहे, तर हे आहे एक साधारण एकसष्ट पानांचं पुस्तक आहे. म्हणजे तुम्ही कुठेही कधीही घेऊन जाऊ शकता, तुम्ही कोणालाही गिफ्ट करू शकता. एकदम छान आणि हेल्दी ऑप्शन आहे. एक स्टेप तुम्ही पुढे करा की नाही आता हेल्थला आणि आहाराला महत्त्व दिलंच पाहिजे. शंभर रुपयापर्यंत कोणतीही मिठाई किंवा काही कपडे किंवा भांडी कुंडी हे तर आपण नेहमी देत असतोच, पण आता वेळ आली आहे की सगळ्यांचं आहार नियोजन हे चांगलं असलंच पाहिजे. तर हे सगळं तुम्हाला मिळणार आहे. मी आत्ताच सांगितलं तुम्हाला की फक्त शंभर रुपयांमध्ये अगदी गॉलस्टोन, किडनी स्टोन यावरचं सुद्धा, सोरायसिस, स्किन डिसिजेस यावरचे सुद्धा मी यामध्ये डाएट दिलेलं आहे. आणि हे एक छोटंसं हँडी, अगदी तुम्ही म्हणू शकाल की तुमच्या घरातला डॉक्टर, आणि तुम्हाला अगदी लहान मुलांना वाचायला सुद्धा खूप चांगलं आहे आणि त्यांना या गोष्टी पटतात की अरे सगळं आपलं घरचं जेवण आहे, यामधलं यामध्ये बाहेरचं काहीही असं नाही आहे. आणि आपण काय म्हणतो की खूप काही वेगळं आणून आणि त्याचं खूप काही फॅड डाएट यामध्ये आहेत का, तर अजिबात नाही. सगळे आपले पारंपरिक आणि घरचे पदार्थ आहेत. आता जे लोक मला फॉलो करतात बऱ्याच जणांचा मेसेजसुद्धा आलेले आहेत. ओके, येस, ज्यांना हवं आहे त्यां त्यांच्यासाठी मी नंबर दिलेला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तर तुम्ही लिहून घ्या नंबर. मी इथे सुद्धा सांगते, nine three seven zero three one nine five nine one. परत एकदा रिपीट करते, nine three seven zero three one nine five nine one या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. तुमचा ॲड्रेस पाठवा आणि हे पुस्तक तुमच्या तुम्हाला घरपोच मिळेल. तुम्हाला कितीही क्वांटिटी हवी असेल तरीसुद्धा मिळेल. आणि तुम्ही जर पुण्यामध्ये असाल तर तुम्ही माझ्या क्लिनिकमधून घेऊन जाऊ शकता. एक दिवस प्रायर मला सांगा आणि तुम्हाला क्लिनिकमध्ये हे पुस्तक अवेलेबल होईल. Shivajinagar Pune येथे माझं क्लिनिक आहे. आणि एक सगळ्यात महत्त्वाचं इथे मला सांगायचं आहे की आजकाल आहे ना, लोकांना कसं आहे की आपण हॉटेलमध्ये जाऊन सुद्धा हजार हजार रुपये खर्च करतो. मग त्याऐवजी आपल्या आपल्या हेल्थसाठी जे महत्त्वाची इन्व्हेस्टमेंट आहे किती, फक्त शंभर रुपये, तर ही तुम्ही इन्व्हेस्टमेंट करायला काहीच हरकत नाही आहे. आणि तुमच्या बहिणीला तुम्ही ज्या बहिणी भावांना गिफ्ट देतात तर त्या सगळ्यांसाठी सगळ्यांना हे खूपच चांगलं ऑप्शन आहे. आणि थोडासा ट्रेंड बदला, थोडासा सेट बदला, माइंडसेट बदलला ना की हे सगळं करता येतं. आणि लक्षात ठेवा की आहार अतिशय महत्त्वाचा आहे. तुम्हाला जर पुढचं तुमच्या लाईफमध्ये तुमची लाईफस्टाईल सुधारायची आहे, तुम्हाला कोणत्याही डिसिजेसचा सामना करायचा आहे किंवा तो सामना करायलाच लागू नये अर्थात, तर असंही असेल तरीसुद्धा मी आत्ताच म्हणाले की prevention is better than cure. तर हे तर तुम्ही नक्कीच घेऊ शकता. आणि असा जर तुम्ही बॅलन्स तुमचं डाएट ठेवलं तर तुम्हाला कोणताही आजार होणार नाही, तुमचं वेट वाढणार नाही, तुमचं वेट कमी असेल तर ते वाढेल. सगळ्या प्रकारचे डाएट प्लॅन्स यामध्ये दिलेले आहेत आणि अतिशय सोप्या शब्दामध्ये आणि सगळ्यात महत्त्वाचं की सगळ्यांना परवडणाऱ्या अशा किमतीमध्ये. तर आता जास्त वेळ न वाया घालवता मी आत्ताच तुम्हाला सांगितलं की हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोचवा. आणि येस, साताऱ्यामध्ये कुठे मिळेल मॅडम? पुण्यामध्ये क्लिनिक आहे आणि ऑल ओव्हर इंडिया आपल्या सगळीकडे कुरिअर होऊ शकतं. तर तुम्ही दिलेल्या नंबरवर मला व्हॉट्सअप करा, तुमच्या घरी पुस्तक येऊन जाईल. तर परत एकदा की ओके, प्रत्येक जण मेसेज करतायत की कोल्हापूरमध्ये मिळेल का, Kopargaon, Ahmednagar, Satara, all over India सगळीकडे पुस्तक मिळेल. तर nine three seven zero three one nine five nine one या नंबरवर मला मेसेज करा. ही ऑफर फक्त एकोणीस ऑगस्टपर्यंतच आहे. त्यामुळे जसं मी म्हणाले की या रक्षाबंधनाला किंवा कोणत्याही सण असो, समारंभ असो, वाढदिवस असो, काहीही असो, हेल्दी काहीतरी द्यायचं आहे या दृष्टीने हे पुस्तक म्हणजे तुमच्यासाठी एक पर्वणीच आहे. तर नक्की तुमचं पुस्तक बुक करा, आजच बुक करा आणि तुमचा ॲड्रेस मला पाठवून द्या. तुम्हाला किती पुस्तकं हवी आहेत, तुम्हाला काय हवं आहे हे सगळं मला पाठवा. आणि ओके, तर बहुतेक माझा आवाज खूप मोठा येतोय, तर श्रीकांत भाई ओके, धीरे बोलो नक्की. तर ओके, किंमत किती आहे? किंमत आहे फक्त शंभर रुपये. मी मगाशीच सांगितलं तुम्हाला की किंमत फक्त शंभर रुपये आहे आणि ही ऑफर फक्त आणि फक्त एकोणीस ऑगस्टपर्यंतच आहे. परत एकदा मी मागच्या लाईव्हला पण सांगितलं होतं की ज्यांना ऐकायचं नसेल, की ज्यांना काहीही उगीचच टाइमपास म्हणून ऐकतात आणि काहीही कमेंट करतात, तर प्लीज तुम्ही नाही बघितलं तरीसुद्धा चालेल. आणि शिवाजीनगरचा क्लिनिकचा ॲड्रेस मॅडम गौतम, ओके, तर शिवाजीनगरच्या क्लिनिकचा ॲड्रेस मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, आपल्या चॅनेलवर आहे, नंबर दिलेला आहे, तिथे सुद्धा येऊन तुम्ही घेऊन जाऊ शकता. तर मोबाईल नंबर अभय मी दिलेला आहे आणि तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मोबाईल नंबर मिळेलच. परत एकदा सांगते, nine three seven zero three one nine five nine one या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप करा आणि तुमचं पुस्तक, तुमची भेटवस्तू ही अनमोल असली पाहिजे, हेल्दी असली पाहिजे, याचा आजपासूनच विचार करा आणि हे पुस्तक लवकर बुक करा. तर भेटूयात पुढच्या शनिवारी अशाच एका लाईव्ह सहित आणि विषय तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा, त्या विषयावर आपण बोलूच. अशाच हेल्थविषयी, डाएटविषयी किंवा होमिओपॅथीविषयी तुम्हाला काहीही जाणून घ्यायचं असेल तर पटकन आपलं चॅनल सबस्क्राईब करा, त्यावर मी सगळ्या प्रकारचे व्हिडिओ अपलोड करत असते. धन्यवाद.